आमचा मेन प्रश्न पाणी आहे. जो पाणी देईल त्याला आम्ही मतदान करणार आणि आबाला आमची खात्री आहे, आबा शंभर टक्के पाणी देणार.
पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. रस्ते तर तुम्ही येताना बघितलं असेल, रस्ते कसे आहेत काय.
आणि जनता अं, काय बी करू शकते. आता उप उ- उघड काय करत असली तर आतून काय करते, आता मतदान कुठं करताना कोणाला करत काय सांगता येत नाही ना.
पाणी किती जवळनं गावच्या गेलंय, कधी येणार आहे, तराजू कसं झुलतं तसं झुलवत ठेवलंय तुळशीला.
पाणी काय बाबा दिलं, कोणाला दिलं असलं कोणास ठाऊक.
पाणी कुठं दिलं आपलं?
कोणाला ठाऊक.
आम्ही एक वेळ आमच्या समाजाने स सगळा समाज एकत्र गट्टा होऊन आम्ही एका रांगेत त्यांना मतदान केले एक पंचवार्षिकला, आणि त्यांना ते पण माहीत आहे कुठल्या समाजाने केलं हे नाव सांगायची काही गरज नाही. तरी पण सांगतो तुम्हाला, लोणारी समाज तुळशीत एक नंबर समाज आहे आणि मतदान आमचं भरपूर आहे. त्याच्या पाठोपाठ मराठी आहेत. तरी पण आम्हाला काय त्याचं आउटपुट काय बघायला मिळालं नाही. आणि आमचा मेन प्रश्न पाणी आहे. जो पाणी देईल त्याला आम्ही मतदान करणार आणि आबाला आमची खात्री आहे, आबा शंभर टक्के पाणी देणार.
बर, आबा देतील पाणी?
हो, शंभर टक्के देणार.
दादांच्या तीस वर्ष आमदारकीमध्ये तुमच्या गावाला प्यायचं पाणी मिळालं का नाही एकदा तरी?
प्यायचं पाणीच नाही. इथं लोकांचे बोर आहेत, टँकर असते उन्हाळ्यात चालू, आम्ही टँकरचं पाणी भरतो किंवा रानात आमच्या बोरला असते तिथनं आणतो आम्ही. आणि ह्या वर्षी तर किती हाल झाले ते त्यावेळेस पण आम्ही मुलाखती बऱ्याच दिल्या ते आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेत. एकच काम असतं आम्हाला, रोज पाणी भरणे आणि मग बाकीचं कामधंदा बघायचं. एवढी तुळशीची बिकट अवस्था आहे. यंदा उगं पाऊस जास्त झाला आहे म्हणून तुम्हाला दिसतंय असं, आणि ह्यावेळेस पण कंडिशन तीच होणार आहे, फक्त लेट होणार आहे. पाणी टिकून राहतील एक दोन महिना जास्त, परत मेमध्ये तीच बोंब होणार आहे आमची, परत यांच्याच नावानं आम्हाला बोंबलावं लागणार आहे अजून. पण आबांना आम्हाला अपेक्षा आहे, आबा पूर्ण करतील.
भारत जगामध्ये पाचवी अर्थव्यवस्था बनलाय आणि महासत्तेकडे भारताची वाटचाल चालू आहे. अशी चालू असताना सुद्धा गावात प्यायच्या पाण्यावरून अजून लोकांना त्रास होतो, याबद्दल काय वाटतं?
हा, ही ही तर मोठी खंत आहे ना. म्हणायला आहे फक्त महाआर्थिक सत्ता बनायला लागलाय, पण आणखीन तो त्या सेवा पोचल्या नाहीत ना लोकांपर्यंत. म्हणायला महाआर्थिक सत्ता, राष्ट्रपती अब्दुल कलाम ओरडून ओरडून गेले. त्यांचं बी
आज दोन हजार चोवीस चालू आहे, दोन हजार चोवीस मध्ये पण पाण्याच्या प्रश्नावरून मतदान अवघड आहे.
अवघड प्रश्न आहे मोठा, त्यामुळे जनता वैतागली, त्यामुळे बदल होणारच आहे शंभर टक्के.
यंदा सत्ता परिवर्तन होणार?
होणार, होणार, शंभर टक्के होणार.
यंदा माढ्यात सत्ता परिवर्तन होईल असं वाटतंय का तुम्हाला?
परिवर्तन होईल, जनता तर दाखवूनच देणार आहे परिवर्तन होईल का नाही ती. कारण का जनतेनं बघितलंय इतक्या वर्ष काय झालंय काय नाही, काय जनता काय इतकी येडी नाही.
दादांनी तीस वर्षात विकास केलाय का आपल्या तालुक्यात?
विकास तुम्हाला दिसतो, तुम्ही बघितलाय, तुम्ही बनवा व्हिडिओ, तुम्ही फिरा गावोगावी.
गावाच्या जनतेला मी विचारलं तर ते म्हणतात पाणी अजून गावाला मिळलं नाही तीस वर्षात.
पाणी मिळलं नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही जाऊन तिथं ग्राउंड लेवलला बघणं गरजेचं आहे. आता पाणी कशाचं आहे, पावसाचं आहे का आलेलं आहे का तळ्यात सोडलेलं आहे, पाणी किती जवळनं गावच्या गेलंय, कधी येणार आहे, तराजू कसं झुलतं तसं झुलवत ठेवलंय तुळशीला.
अभिजित आबाबद्दल तुमचं मत काय? त्यांचं नेतृत्व कसं वाटतं तुम्हाला?
आबाचं ते तडफदार नेतृत्व आहे, कामाचं काय अडचण नाही.
आणि आबांनी शब्द दिला आहे, जरी आमदार फंडातून जरी पाणी नाही आलं तर मी स्वतः वैयक्तिक माझ्या खाजगी निधीतून पाणी आणून देणार, माझी मी स्वतः खर्च करून, तरच गुलाल लावा येईल गावात, असा त्यांनी शब्द दिलाय.
बर.
मग जनतेनं तीस वर्ष आता दादांना निवडून दिले, पाच वर्ष बघू म्हणते जनता काय असेल ती.
तुळशी.
अं, तुम्हाला काय वाटतं, यंदा माढ्यात आबा चालतील की दादा की ताई?
तर सध्या माढ्यात बरं का अं, दोन्हीही तगडे उमेदवार आहेत. ताई बी आहेत बऱ्यापैकी, पण दोन्ही बी तगडे उमेदवार असल्यामुळं सध्या तरी कंडिशन सांगता येत नाही की कोण निवडून येईल.
म्हणजे चुरशीची लढत आहे.
तुळशीची लढत आहे, तुळशी सध्या तुळशीची लढत आहे.
दादांनी तीस वर्ष विकास केलाय का माढा तालुक्याचा?
केला आता वैयक्तिक आमचं गाव सोडलं तर बऱ्यापैकी विकास केलेला दादांनी, पण अं, आमचं गाव नाराज असल्यामुळं आता आमच्या जरा थोडं असं तसं होईल, पण अं, बऱ्यापैकी आहे जरा वातावरण. पण घासून उमेदवार होणार आहेत दोन्ही बी.
अभिजित पाटलांबद्दल तुमचं मत काय?
आहेत तरुण तडफदार नेतृत्व आहे, हे बी तरुण तडफदार आहेत आता. पण तसं बघितलं तर आता कामं कोण करतील त्यांनाच आपण लोक मदत करणार ना, सहकार्य करणार. मग आता पण लोकांची लोक कोणाला करतील काय सांगता येत नाही.
अं, यंदा माढा विधानसभेत जरांगे फॅक्टर चालणार असं वाटतंय का?
चालेल की जरांगे फॅक्टर बी चालू शकतं असं वाटतंय. मग आता बघूया, शेवट जनता आहे, काय करते काय नाही सांगता येत नाही.
म्हणजे आमदारकीची गादी यावेळेस बदल असं संकेत आहेत का?
तसं बी काय सांगू शकत नाही, बदलेल बी नाही बी काय सांगता येत नाही. आणि जनता अं, काय बी करू शकते. आता उप उ- उघड काय करत असली तर आतून काय करते, आता मतदान कुठं करताना कोणाला करत काय सांगता येत नाही ना.
शेवटी जनतेच्या हातातच आहे. यंदा माढ्या सत्ता परिवर्तन होईल असं वाटतंय का?
परिवर्तन होईलच आणि व्हायलाच पाहिजे, कारण माढ्याचा विकास जे राहिला आहे म्हणजे थोडाफार केला असेल नसेल, पण जे खरे ॲक्च्युअल विकास ज्याला म्हणतात तो होणे बाकी आहे.
हम्म.
त्यासाठी माढ्यात यंदा सत्ता परिवर्तन होणे अनिवार्य आहे.
दादांनी तीस वर्षात काय कामं केलीत का आपल्या तर?
केले असतील नसतील, पण तुळशीत तर जाणवत नाहीत. आमच्या तुळशीत तर विकास कामे जाणवत नाहीत. तुळशीचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. रस्ते तर तुम्ही येताना बघितलं असेल, रस्ते कसे आहेत काय.
आबांचं नेतृत्व तुम्हाला कसं वाटतं?
आज आबांचं नेतृत्व जर म्हणायचं म्हणलं तर बबनदादां जे आहेत आमदार विद्यमान, तोडीस तोड नेतृत्व मिळाले त्यांना, त्यामुळं तडफदार आहेत, कामं करतील अपेक्षा आहे. इतक्या दिवस यांना दिले संधी, यांनाही देऊन बघूया, करतील हे पण कामं.
यंदा आबाला चान्स देऊन बघायचा.
आबांना चान्स द्यावाच लागणार आहे, कारण तीस वर्षात चान्स दिलाय, बघूया आता यांना पण देऊ ना एकदा, करतीलच की हे पण काय तर काम.
अं, चुरशीची लढत होईल का एक अं, एकतर्फा होईल वाटतं तुम्हाला?
एकतर्फा काही नाही होणार, चुरस म्हणजे निबार फाईट लागणार जोरात.
जरांगे फॅक्टर काम करेल का?
करेल ना.
दादांच्या विरोधात होईल हे काम?
तसं काय सांगता येणार नाही, पण जाणवेल, बराचसा जाणवेल. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष म्हणजे हे ग्रामीण भागात जनतेशी नाळ जुळलेला पक्ष आहे. शरद पवार प्रत्येकाच्या घराघरात मनामनात पोचलेले आहेत, त्यामुळं आबात आणि त्यांच्यातच लढत होईल,
यंदा माढ्यात सत्ता परिवर्तन होणार?
होणारच.
विकास केलाय का?
दादाची कामं आहेत, पण ही तुळशी गावापासून फक्त एक दोनशे मीटर पाणी राहिले फक्त आणायचं. दादांची काम आहे, दादांचं काम नाकारू शकत नाही कोण, पण दादांनी तुळशी गावाला पाण्यासाठी म्हणजे थोडंही काय केलं नाही तीस वर्षात.
कामे आहेत, परंतु प्यायच्या पाण्याचा प्रश्न अजून मिटला नाही.
प्यायचं पाणी प्यायचं पाणी, शेतीच्या पाण्याचा कसलाच सोर्स नाही तुळशीला. आणि तुळशीला बाहेरगावी कामाला गेल्याशिवाय तुळशीच्या जनतेला काही इन्कम नाही दुसरा.
अ, यंदा जरांगे फॅक्टर काम करेल का माढा विधानसभेत?
जरांगे फॅक्टर चालणार ना, जरांगे फॅक्टरचा खूप प्रभाव पडेल माढा मतदारसंघात.
सत्ता परिवर्तन होईल असं वाटतंय?
परिवर्तन शंभर टक्के होणार.